तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपली नविन खरेदी झालेली आहे. आज आपण डीडी गोट फार्म खंडाळी इथून अं, ही फिमेल खरेदी केली आहे. तर हिची हिस्ट्री सांगायची म्हटलं तर ही जी तिची आई आहे ही गोल्डी लाईनची आहे. तसंच हा जो मेल दिसतोय तुम्हाला हा मेल गणवटाबा यांच्या रेम्बो अं, चा अं, मुलगा आहे. तर ह्या दोघ दोन्हीचा दोन्ही लाईन म्हणजे आईकडून पण चांगली लाईन आणि अं, बापाकडून पण अशी अं, चांगल्या लाईनची आपण पाट आज खरेदी केलेली आहे. तर अं, आज अं, ह्या पाटीचा व्यवहार अं, पंचवीस हजार रुपये या किमतीला अं, झालेला आहे. तर आप्पांनी आपल्या पुढं तीस हजारला पाट मागून पण आपल्या आग्रहाखातीर अं, पंचवीस हजार रुपयाला आप्पांनी आपल्याला पाट दिली, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार आणि धन्यवाद.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू.